अहिल्यानगर शहरातील गांधी मैदान परिसर या ठिकाणी प्राणघातक हत्यार तलवार कब्जात बाळगून गुन्हा करण्याच्या उद्देशानं थांबलेला रेकॉर्डवरील गुन्हेगार कोतवाली पोलिसांनी ताब्यात घेतलाय. नगर उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की अहिल्यानगर शहरातील गांधी मैदान येथे रेकॉर्डवरील गुन्हेगार जॉन कासिनो परेरा हा त्याच्या हातात प्राणघातक हत्यार शस्त्र लोखंडी तलवार घेऊन काहीतरी गुन्हा करण्याच्या उद्देशाने लोकांमध्ये दहशत करत उभा आहे. मिळालेल्या माहिती आधारे कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तात्काळ पोलीस हेड कॉन्स्टेबल पितळे यांना आणि गुन्हे शोध पथकातील पोलीस स्टाफ आणि पंचासह संबंधित ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत आदेश दिले. त्यानुसार पथक संबंधित ठिकाणी जाऊन त्यांनी त्या इसमाचा शोध घेतला असता त्या ठिकाणी आडोशाला एका बंद दुकानासमोर एक इसम त्याच्या हातात नंगी लोखंडी तलवार घेऊन थांबलेला असल्याचं दिसून आलं. तो रेकॉर्डवरील गुन्हेगार जॉन कासिनो परेरा हा असल्याची खात्री होताच त्याला जागीच पकडून त्याचं नाव विचारलं असता त्यानं जॉन कासिनो परेरा असं सांगितलं. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याजवळ 1000 रुपये किमतीचे प्राणघातक हत्यार लोखंडी तलवार आढळून आली. ती तलवार पोलिसांनी जप्त केली. तर पुढील कारवाईसाठी या इसमास पोलीस स्टेशनला त्याच्या ताब्यात मिळालेल्या प्राणघातक तलवारीसह आणण्यात आलं आणि त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे आणि त्यांच्या पथकानं केली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.